नर्मदे हर.
नर्मदे हर. सतरा तारीख, आज गुरुवार. पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. मर्दाना सकाळी सात दहाला सोडले. रस्ता सरळ होता. नदी किनारा दूर राहिला. दोन्ही बाजूला शेती होतीच. मिरची, कापूस, एरंड, तूर. लहान लहान मुलं सुद्धा इथे नर्मदे हर म्हणत होती. वाटेत एका चहाच्या टपरीवाल्याने आवाज दिला, नर्मदे हर, चाय ले लो. रस्त्यावर पोती पसरलेली होती, त्याच्यावर बसलो. बिस्किटाचा एक पुडा त्याने दिला, चहा दिला. आमच्याबरोबर इतर अनेक परिक्रमावासी सुद्धा तिथे बसून बिस्किट घेऊन चहा घेत होते. तो घेतला आणि पुढे निघालो. पुढे सियाराम आश्रमात दहा वाजता पोहोचलो. या आश्रमात जवळजवळ शंभर वर्षाचे एक संत आहेत. आश्रमात सगळ्यांना प्रसाद म्हणून भात म्हणजे तयार असलेली अशी खिचडी, त्यात मिरची, मिरचीचे तुकडे आणि मीठ घातलेलं असतं. चहा, साखर म्हणजे साखर त्याच्यातच चहाची एक पुडी पावडर असलेली, चुरमुरे फरसाण असं एकत्र केलेलं भेळ भत्ता तिथे म्हणतात तो दिला. भिजवलेल्या वाटींचा एक डबा, उदबत्त्या असं सगळं दिलं. त्यांना नमस्कार केला आणि दहा तीस ला तिथून आम्ही पुढे निघालो. चसावडला साधारण बारा वाजता पोहोचलो. तेथे शिवमंदिरात थोडी विश्रांती घेतली आणि लगेच तिथले बडे बुजुर्ग जमा झाले. चटई घालून दिली, शेजारच्या बाईने पाणी दिले, रोटी सब्जी खा म्हणून आग्रह केला. आम्ही नकार दिल्यावर ताक छान फोडणी घालून आणून दिलं. मग जवळची भेळ खाल्ली, थोडा वेळ थांबलो, ताक घेतलं. अजून एका चेहरे एका शेजाऱ्यांनी थोड्या वेळाने चहा आणला. रहा रहा म्हणून आग्रह केला, पण आम्ही तेथून निघालो. पुढे अमलथ्याला आलो. वाट पगदंडी म्हणजे कच्चा रस्ता, पायवाट होती. दोन नद्या, घोटा घोटा पाणी होतं, त्यामुळे सहजपणे ओलांडल्या. वाटेत ऊन होतं म्हणून थोडं झाडाखाली थांबलो. चार वाजता अमलथाला पोहोचलो. येथे श्रीराम मंदिर आहे. मंदिराचे गुरुजी जोशी गुरुजी आहेत. अर्थात महाराष्ट्रीयन नाही आहेत, तिथलेच आहेत, पण आडनाव जोशी आहे. एक संत तिथे उतरलेले आहेत. लगेच गावातली मोठी मोठी मंडळी तिथे जमा झाली. त्यांनी रहा रहा म्हणून आग्रह केला. पुढे खरं लेपा या गावी जायचं होतं, पण उशीर होईल आणि लेपाला एवढी सुंदर व्यवस्था होणार नाही असं तिथल्या सगळ्यांनी सांगितलं, म्हणून आम्ही अमलथ्यालाच मुक्काम करायचं ठरवलं. बदल हाच नियम, परिवर्तन ही संसार का नियम आहे असे गीतेत म्हटलंय. तो बदलच आम्ही रोज अनुभवतो. वाटेत काही मुलं भेटली, दहा बारा वर्षाची असतील. तीन चार मुली मुले शेतात खुडणीसाठी मजुरीसाठी चालली होती. परिक्रमावासींकडे पैसे मागत होते. शाळेत जात नाही. खरं तर नर्मदेमुळे जमीन अतिशय सुपीक आहे, धनधान्यानी भरपूर आहे, पण स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग अतिशय साधे आणि मजूर लोक अजिबात शिकत नाही, मुलांना शिकवत नाही.
पण सर्वच ग्रामवासी येथील अतिशय आतिथ्यशील आहेत. नर्मदे हर. श्रीराम मंदिरात गलानी श्यामजी नावाचे परिक्रमावासी भेटले. ते चातुर्मासासाठी म्हणून इथे राहिलेले आहेत. मूळचे ते सुरतचे आहेत. त्यांनी आधी परिक्रमा केलेली आहे. यावेळी येथे चातुर्मासात राहिल्यामुळे मुख्य म्हणजे मूळचे डायमंडचे व्यापारी, अतिशय श्रीमंत, करोडोंचे मालक, दहा वर्षापूर्वी सर्व मुलावर सोपवून अगदी पत्नीची जबाबदारी सुद्धा मुलावर देऊन एकही पैसा न घेता ते घराबाहेर पडले आणि भारतभर पायी फिरले. श्रीरामाचे भक्त आहेत. पूर्ण विश्वास आहे की तो जे देतो, जेवढे देतो तो सगळं श्रीराम. घराशी काहीही कॉन्टॅक्ट ठेवत नाही, फोन वापरत नाहीत, तेजस्वी आहेत. त्यांचे अनुभव ऐकायला मिळत आहेत, हे मोठे भाग्यच आहे. येथे एकांच्या घरी संध्याकाळी आम्हाला जेवायला बोलवले. घरच्या खव्याच्या सांजोऱ्या, गहू घरचा, त्याचे भिजवून घरीच पीठ काढलेले, त्याच्यापासून केलेल्या घरच्या तुपात तळलेल्या पोळ्या, लुसलुशीत घरच्या तुपात तळलेल्या सांजोऱ्या, तळलेल्या पोळ्या, मऊ लुसलुशीत पोळ्या, भाजी, भात, वरण, भरपूर तूप घालून गाठी, कढी, लोणचं, पापड, काय नाही, आग्रह कर करून कर करून अतिशय प्रेमाने वाढत होते. त्यात आम्ही ब्राह्मण म्हटल्यावर त्यांना आकाशच ठेवणार झालं. उद्या पण तुम्ही येथेच राहा, तुमची काय खायची इच्छा आहे ते सांगा, आम्ही सगळं करू, कन्याभोजन करा. आम्ही म्हटलं नाही, उद्या आम्हाला निघायलाच हवं. मग उद्या आंघोळीला तरी इथे या, गरम पाणी करते, ताजा दुधाचा चहा करते. अमलथाला एक सगळ्यात विशेष गोष्ट म्हणजे सगळी तरुण मुलं अजून तिथे आहेत आणि सगळे एकत्र जॉईंट फॅमिलीज आहेत. आणि संध्याकाळच्या वेळेला बरेच जण, बरीच तरुण मुलं गाई म्हशींचं आपल्या आपल्या म्हशींचं दूध काढून घरी येत होती. त्या ज्या ज्या ज्यांच्याकडे आम्ही गेलो होतो त्यांचं नाव देवकीबाई. त्यांच्या मुलांनी आल्यावर आम्हाला बादली दाखवली. साधारण तीन एक लिटर तरी दूध त्या बादलीमध्ये असेल आणि इतकं घट्ट आणि त्याच्यावर जणू काय असे फॅट्स वर आले होते असं दिसत होतं. मग आपल्याला आजकाल असं का म्हणत म्हटलं तर कोण म्हणायला बसलंय, ही मैयाचीच कृपा आहे. गीतेत श्रीकृष्णाने म्हटलेलं आहे, योगक्षेम वहाम्यहम. गेल्या पाच दिवसात आम्ही हा अनुभव घेतो. या अमलथाला घरातले लहान मोठे सगळे आमच्या पायी पडत होते. सगळ्यांनी आम्हाला नमस्कार केला. मी नको नको म्हटलं तर मैया आमच्या घरी आली आहे आणि नमस्कार कसा नाही करणार असं ते म्हणाले. म्हणजे आमच्या रूपात मैया त्यांच्या घरी येते अशी त्यांची भावना आहे. आपण ते नाकारू शकत नाही. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.